गोंदिया शहरातील गणेशनगर परिसरातील जिल्हा परिषदेच्या जुन्या इमारतीत अस्वल शिरलं. त्यानंतर अस्वलाला वाचवण्यासाठी वनविभागाच्या पथकाला अथक परिश्रम करावा लागला. गोंदिया शहराच्या मध्यवर्ती भागातील गणेशनगरात जिल्हा परिषदेची जुनी इमारत आहे. मात्र ती सध्या कामकाजाअभावी बंद पडली आहे. जंगलातून भटकणारं अस्वल या इमारतीच्या आवारात शिरलं. सकाळी फिरायला निघालेल्या लोकांनी अस्वलाला पाहिल्यानंतर परिसरात एकच गोंधळ उडाला आणि तत्काळ वनविभागाला याची माहिती देण्यात आली. त्यानंतर वनविभागाच्या पथकानं अस्वलाला रेस्क्यू करण्यास सुरुवात केली. मात्र अस्वलाला पाहण्यासाठी स्थानिक नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. ऐन रहिवासी परिसरात अस्वल शिरल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं.
सही सही वीडियो बनाओ पूरा एकदम। आगे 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 भैया, आगे रस्ते।